नागपूर शहरात सोमवारी दंगल घडली आणि त्यात सहभागी असलेल्या व्यक्तींविरुद्ध पोलीस तपास करीत आहेत. आतापर्यंत 65 जणांना ताब्यात घेण्यात आले असून गणेशपेठ पोलिसांनी कडक बंदोबस्तात त्यांना न्यायालयात हजर केलं आहे.
नागपूरच्या गणेशपेठ पोलिसांनी सोमवारी झालेल्या दंगल प्रकरणी मोठी कारवाई केली. दंगलीत सहभागी असणाऱ्यांच्या धरपकड मोहिमेत 9 विधी संघर्षित बालकांचा समावेश असून आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं. संचारबंदी अजूनही कायम आहे आणि अनेक पोलीस स्टेशन हद्दीत कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. आतापर्यंत या प्रकरणात 65 जणांना ताब्यात घेण्यात आले. यापैकी 9 विधी संघर्षित बालकांचा आरोपींमध्ये सहभाग आहे.
आतापर्यंत 13 FIR झालेले, ज्याच्यात 4 जे सायबरची आहे आणि ते सायबरमध्ये अजून जे निष्पन्न होत्या लोक किंवा याच्यात ते सगळे आपण त्याच्यात ऍड करतो आहे. तसेच आता जवळपास 100चे पुढे लोक अरेस्ट झालेले आहे. त्यातच पुढे आज किती झालेले आहे ते आकडा आता थोडी वेळानंतर आम्हाला मिळेल.
किती लोकांना प्रोड्यूस करण्यात आलं सर?
ते आम्ही पाहतो, कारण वेगवेगळे पोलीस स्टेशनमध्ये 13 FIR आहे. ते असेसमेंट आता रात्रीपर्यंत येईल आणि आम्ही तुम्हाला सांगू शकतो.
संचारबंदी शिथिल करण्यासंदर्भामध्ये काही
ते आता तेच आम्ही पाहतोय. आमचे सगळे अधिकारी पण फील्डमध्ये आहे. आता रमजानचा महिना चालू आहे आणि इतर सगळे सण पण समोर आहे, तर त्या अनुषंगाने आमचे सगळे अधिकारी शहरात बघतात परिस्थिती आणि आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी, कनिष्ठ अधिकारी हे सगळे फील्डमध्ये आहे आणि पाहत आहे. आणि कुठेही आम्हाला जर दिसला की अजून टेन्स आहे किंवा काय होण्याची शक्यता आहे तर आम्ही कंटिन्यू ठेवणार आहे. परंतु जर वाटलं की शांतता आहे, कुठलाही इश्यू नाही आहे आणि कोणी याच्यात अजून तेढ निर्माण करणार नाही, मग आपण तसं निर्णय घेऊ. चालू आहे आणि जे लोक इन्व्हॉल्व होते तेही आपण अजूनही शोधतो आहे. देखिए, मैं एज अ पुलिस ऑफिसर आपको बताने देना चाहता हूँ, इन्वेस्टिगेशन में जो भी चीज़ें सामने आ रही हैं हम उसके हिसाब से कार्रवाई कर रहे हैं.
सर, एनआई का कोई रोल है? कोई आई है टीम या आने वाली है?
उसके बारे में मैं कुछ कह नहीं पाऊंगा.
नागपूर शहरात अनेक पोलीस स्टेशन हद्दीत संचारबंदी लागू असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरणही आहे.